ठाण्याची पहिलीच फर्स्ट एव्हर LGBTQ+ pride आज निघते आहे ठाण्यापासून आणि हेच कव्हर करण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. ही जी कम्युनिटी आहे त्याला समाज धिक्कारतो, त्यांचा तिरस्कार करतो, त्यांना ॲक्सेप्ट केलं जात नाहीये. त्या संदर्भातच आपण बोलणार आहोत. पण हा जो विषय आहे तो गंभीर आहे समाजासाठी. त्या समाज यांना ॲक्सेप्ट करतोय का समाज नाही करत आहे, हा मोठा प्रश्न आहे. पण यांना याचा किती फरक पडतो, यांच्या जीवनात किती फरक पडतो, हे जाणून घेण्यासाठी आज आपण या प्राईडमध्ये सामील होणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या हातात एक फ्लॅग आहे, त्याच्यावरती लिहिलं आहे ठाणे प्राईड फेस्टिवल. हा फेस्टिवल एक अनोखा आहे आणि याला मला असं वाटतं की समाजाने ॲक्सेप्ट पण केलेलं आहे आणि याचा पुढाकार अनेक वर्षापासून काही जण घेत आहेत. पण ज्यांना मी ओळखतो, ज्यांचा मी एक पॉडकास्ट सुद्धा बघितला आणि ते Shreshth Maharashtraवरती, आणि त्याला प्रचंड प्रतिसाद सुद्धा मिळाला आहे. त्यांनी जो पुढाकार घेतलाय त्याला सॅल्यूट आहे आणि असे व्यक्तिमत्व माझ्यासोबत आहेत. सो नक्षत्र आपल्यासोबत आहेत. नक्षत्र, खूप खूप शुभेच्छा आहे. ही जी आज ही कम्युनिटी तुमच्या मागे इतक्या मोठ्या संख्येने लोक उभे राहतात, कसं वाटतं? सगळ्यात आधी मला हा प्रश्न पडतो की इतक्या लोकांना तयार करणं, it is not a joke, it's a challenge. हे माहिती नाही त्यांच्या घरी काय परिणाम होईल, घरातले ॲक्सेप्ट करतील की नाही, हे डोक्यात कसं आलं, पहिला प्रश्न. दुसरं हे की इतक्या लोकांना जमवण्याचं कारण काय?
सर्वात पहिले खूप खूप धन्यवाद हे कव्हर करायला आल्याबद्दल, कारण हा मेसेज लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. ही फक्त एक इव्हेंट नाही की आलो एकत्र, रंगीत कपडे घातले आणि रॅली केली, हे इतकं सोपं नाहीये. ह्याच्या मागे एक उद्देश आहे. हा एक इव्हेंट आहे, but event with a cause. ह्याच्या मागे एक सामाजिक मुद्दा आहे, तो आहे अस्तित्वाचा. लोकांना वाटतं की आम्ही रंगीत कपडे घालून फिरतो एक दिवस आणि बाकीचे 364 दिवस आम्ही काय करतो? हे पॅम्पलेट आम्हाला तेच आम्ही वाटतोय की 364 दिवस आम्ही तुमच्यामध्येच असतो, घाबरून असतो, रेग्युलर कपडे घालतो मनाविरुद्ध, कारण आम्हाला भीती असते की लोक आम्हाला जज करतील, टोमणे मारतील, जे आम्हाला मारतातच शाळेपासून तर अगदी कामाच्या ठिकाणीपर्यंत, लहानपणापासून तर अगदी मरण्यापर्यंत. हे आहेत आमच्या पिढीला पुजलेलंच आहे. हे एक ऐतिहासिक दिवस आहे. ठाण्यातला पहिला असा हा उपक्रम आहे, ठाणे जिल्ह्यातला, ठाणे शहरातला. पण आमच्यासाठी हा पहिला नाहीये. मी गुजरातचा पहिला प्राईड मार्च केला सुरतमध्ये, मग बडोदामध्ये, वसईचा 2023 मध्ये, विरारचा 2024 मध्ये आणि ठाण्याचा 2025 मध्ये. ह्या करण्यामागचा एक उद्देश हा आहे की आम्ही सगळ्या शहरांमध्ये आहोत, गल्ली बोळ्यांमध्ये आहोत, प्रत्येक घरामध्ये आहोत, श्रीमंत असो, गरीब असो, मध्यमवर्गीय असो.
अस्तित्व दाखवण्यासाठी आम्ही हा प्राईड करतो.
त्या लोकांना सोबत घेऊन त्यांचे पॅरेंट्स पण तुम्हाला सपोर्ट करतायत. तर आजचा दिवस ऍक्च्युली आनंदाचा आहे, इतके लोक येत आहेत, मग काय फिलिंग्स असतात अशा वेळी जेव्हा एवढ्या लोकांना तुम्ही एकत्र आणता?
एक्झॅक्ट फिलिंग्स आम्ही शेवटी एक्सप्लोर करतो, कारण अजून पण ते खांद्यावर मोठी जबाबदारी आहे. पण हा इतिहास घडवतोय. तर आम्हाला लोक लक्षात ठेवणार नाही, पण लक्षात ठेवतील की एक प्राईड झालेला ठाण्यामध्ये, तो पहिला होता ठाण्याचा. बरीचशी लोक कॉलेजमध्ये स्टुडंट्स आहेत, बऱ्याच लोकांच्या घरी माहिती नाही आहे, काही लोकांचे पॅरेंट्स पण आले, काही छान पॅरेंट्स पण येत आहेत, जॉईन होतील आपल्याला. तर माझ्या सक्सेसचा मेन मुद्दा माझ्या घरच्यांचा सपोर्ट. जर सपोर्ट नसता तर मी ते नाही करू शकलो असतो. त्यांनी ते आहे ना आपल्याकडे की तुमच्या पॉडकास्टमध्ये म्हणलं होतं की पाठीवरती हात ठेवून लढ म्हणा, ते तसं झालं. दरवर्षी बाबा माझ्यावर असतात, यावर्षी बाबा नाही येऊ शकले प्राईडला. माझ्या आई जेव्हा हयात होती, आता आई या जगात नाहीये, तेव्हा ती प्रत्येक प्राईड माझ्यावर चालायची, I am proud of my gay son म्हणून. पण तितकं सोपं नव्हतं आयुष्य, घरी रिजेक्शन होतं, सपोर्ट व्हायला 5 वर्ष लागली, पण आता सगळं काही नीट आहे. पण माझ्या घरी नीट आहे म्हणून मी गप्प बसणार का, तर नाही, ते सगळ्यांच्या घरी झालं पाहिजे, हा माझा उद्देश.
नक्षत्र एवढी प्रसिद्धी, एवढं सुरळीत चालू असताना एक सामाजिक उद्दिष्ट घेऊन तुम्ही समोर जाताय समाजाच्या, काही अडथळे ऑफकोर्स असतीलच, पण ह्याच्यावरती मात करणं, एक जाता जाता एक तुम्हाला संदेश द्यायचा असेल, म्हणजे तो तुमची कम्युनिटी असेल की समाजातली कोणतीही कम्युनिटी असेल, त्यांच्यासाठी एक मात करण्यासाठी यंगस्टर्स असतील, जे वृद्ध आहेत त्यांच्यासाठी काय एक संदेश आहे?
सर्वात मोठी अडचण होती पैशाची. एवढी मोठी इव्हेंट उभं करणं सोपं काम नाहीये. आम्हाला कोणत्याही कॉर्पोरेट ब्रँडचा बॅकअप नव्हता. मी माझ्या समूहाला, कम्युनिटीला असं आव्हान केलं की एका पार्टीमध्ये एक ड्रिंक नका पिऊ हवं तर ते 200-500 रुपये आमच्यासाठी महत्वाचे आहेत. आणि लोकांनी उभी केली आहे, क्राऊड फंडेड इव्हेंट आहे. आम्ही आमच्या खिशातनं पैसा टाकलाय लोकांनी, आमच्या परिवाराने, नातेवाईकांनी, त्यामुळे असा आनंद जास्त आहे. मला वाटतं की कोण दुसरा येऊन बदल घडवेल ही वाट बघण्यापेक्षा मी का तो बदल घडवणार नाही, हा विचारने मला नेहमीच ग्रासलं. आणि एक छोटं काम काय होईना आपल्या समाजासाठी करावं हे खूप महत्वाचं आहे आणि त्याच उद्देशाने मी हा माझ्या टीम बरोबर हा इतिहास घडवतोय.
स्वतःचा स्ट्रगल आणि इतरांचा स्ट्रगल बघणारा नक्षत्र ह्यांनी जे सांगितलं आहे, ऍक्च्युली हॅट्स ऑफ हे जे करताय ह्यासाठी Shreshth Maharashtra नेहमी तुमच्या सोबत असेल. पण हा उपक्रम आहे तो फक्त उपक्रम नाहीये, हा एक कम्युनिटी घडवणारा उपक्रम आहे. त्यासाठी wish you all the best. Thanks. Thanks.
जो काम की सराहना हम करेंगे उनको एक गिफ्ट है.
LGBT या कम्युनिटीला नेहमी समाजात धिक्कारलं जातं, पण काही पॅरेंट्स आहेत आणि त्या पॅरेंट्सना तयार करण्यासाठी अशा एक व्यक्तिमत्व माझ्यासोबत आहेत. रुना मॅम ज्या आहेत त्या फाउंडर आहेत स्वीकार the
स्वीकार the rainbow parents.
Rainbow parents, हे त्यांचं फाउंडेशन आहे. मॅम, सगळ्यात आधी मला तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या आहेत, कारण हा एक मोठं दडपण असतं एका आईवरती आपल्या पाल्याला असं बघताना आणि समाज काहीतरी बोलतोय हे कानावरती पडल्यावरती एक वेगळी रिॲक्शन असते. त्याच्यावरती मात करून तुम्ही हा निर्णय कसा घेतला की आपण यांना स्वीकारलं पाहिजे, आपल्याच पाल्याला नाही इतरांनाही स्वीकारण्यासाठी आपण भाग पाडलं पाहिजे, हे कधी डोक्यात आलं तुमच्या?
सगळ्यात पहिली गोष्ट, आमची मुलं ही आमची मुलं आहेत आणि त्यांना आम्ही कधीही वेगळं असं बघत नाही. ओके, फरक फक्त एवढाच आहे की त्यांना म्हणजे जसं आपण हेट्रोसेक्शुअल असल्यावर अपोजिट सेक्सना अट्रॅक्शन असतं किंवा लग्न म्हणजे जे काय कंपॅनियनशिप असते ती, ह्यामध्ये सेम सेक्सला अट्रॅक्शन आहे, एवढाच फरक आहे. बाकी सगळं काही सेम आहे. म्हणजे असं नाहीये की अच्छा काय असं काय मोठं काय हे आहे की ऍक्सेप्ट नाही करायचं.
हो
आमची स्वतःची मुलं आहेत, आम्ही त्यांना नाही ऍक्सेप्ट करणार तर कोण करणार, है ना?
हो
तर त्यामुळे हा प्रश्न म्हणजे येतच नाही डोक्यात की ऍक्सेप्ट करायचं की नाही करायचं.
हो
ऑलवेज ऍक्सेप्ट करायचंच आहे. तर त्यामुळे जेव्हा आमच्या मुलांनी सांगितलं तेव्हा लगेच ऍक्सेप्टन्स झालं. त्यासाठी म्हणजे ह्याला विचारा किंवा त्याला विचारा, रिलेटिव्हना विचारा, असं काही नव्हतं. ओके, आणि मग बघितलं की स्ट्रगल असं असताना पण आम्ही इमिजिएट ऍक्सेप्टन्स करून पण मुलांना, म्हणजे माझ्या मुलाला मी जेव्हा बघितलं की किती घाबरून आहे की माझे आई वडील मला ऍक्सेप्ट करतील की नाही, तेव्हा बघितलं की ज्यांची मुलांचे आई वडील ऍक्सेप्ट करत नाही तेव्हा त्यांना किती त्रास होतो. आणि आई वडील ऍक्सेप्ट करत नाही म्हणजे हे बोलायला एक इझी वाटत असेल, पण फॅक्टमध्ये रिअलमध्ये असं आहे ना की ते जेव्हा ऍक्सेप्ट करत नाही तेव्हा ते अदरवाईज त्रास केवढा देतात.
डिप्रेशन. हो,
ऍक्सेप्ट नाही करणं आणि त्यांना तुम्ही असे आहात, हे चुकीचं आहे असं सांगत राहतात आणि त्रास देतात, काही वेळा मारतात पण त्यांना असं मेंटली त्रास देत राहतात. हे सगळं चुकीचं आहे. तर आम्ही काय करतो, म्हणून आम्ही ते ठरवलं की आम्ही आमच्याच फक्त मुलांना ऍक्सेप्ट करून थांबलो नाही. आम्ही असा विचार केला की बाकी मुलांचे आई वडील ऍक्सेप्ट करत नाही तर त्यांना आपण समजावं की काय है ना, म्हणजे ऍक्सेप्टन्स काय असतं आणि LGBTQ community म्हणजे काय हे आम्ही त्यांना समजावतो, सांगतो फॅक्टमध्ये काय. आणि आमचे जे एक्सपिरियन्सेस आहेत, आमच्या ग्रुपमध्ये आता 450 पेक्षा जास्त लोक आहेत. आम्ही 10 लोकांनी मिळून सुरू केला हा ग्रुप आणि आता एवढी पॅरेंट्स आहेत. तर आम्ही त्यांना ऍक्सेप्टन्सच्या बाबतीत शिकवतो आणि त्यांना कम्फर्टेबल करतो त्यांच्या मुलांच्या बाबतीत.
Thank you एवढी माहिती दिल्याबद्दल आणि स्वतःचं स्ट्रगल आणि मुलांचं जे घरी त्यांचं शोषण केलं जातं त्याबद्दल सांगितल्याबद्दल, ॲक्च्युली त्यांना बळ दिल्याबद्दल मनापासून तुमचे आभार.
Thank you.
आणखीन काही लोक आहेत ज्यांच्याशी आपण बोलणार आहोत, खूप जण आहेत. आपण प्रत्येकाचा स्ट्रगल तर नाही, पण ह्या लोकांनी समाजामध्ये काय काय गोष्टी फेस केलेल्या आहेत त्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आज आम्ही या प्राईडमध्ये आलेलो आहोत. मला वाटतं हा यांचा फेस्टिवल आहे. दुःखी गोष्टी नको पण चांगल्या गोष्टी नक्की आपण यांच्याशी करू शकतो, ते शेअर करतील अशी आशा आहे. Let's go. पहली बात तो आप खूबसूरत देख रहे हो.
Thank you so much.
ये चीज़ जो है ये समाज इसको बहुत धिक्कारता है और आज अपने कम्युनिटी में ये सज धज के आना, क्या बहुत कंफर्टेबल हो?
Yeah, I am comfortable. My family is not aware about that, but मैं कंफर्टेबल हूँ. मैं जैसे भी आया हूँ, I am accept myself.
हाँ.
That's it. Thank you.
क्या आपको मतलब अभी घर पे तो ये रहता है, घर पे समाज वाले अड़ोस पड़ोस वाले इन सारी चीज़ों को बहुत धिक्कारते हैं, इसका तिरस्कार करते हैं. अब अपनी कम्युनिटी में आके कितना कंफर्टेबल लगता है?
I am a big supporter of this and मुझे लगता है कि जिसको जो लगता है उसे वो करना चाहिए. किसी की बात नहीं सुननी चाहिए, अपनी दिल की सुनो बस और करो.
हाँ. आपको क्या लगता है, मतलब अपने कम्युनिटी के साथ कंफर्टेबल लगता है कि समाज में जो बाकी कंटक लोग हैं उनके साथ घूम के आपको कंफर्टेबल लगता है? लगता कहाँ कंफर्टेबल?
Everyone is equal. मेरे ख्याल में सारे लोग इक्वल हैं इस दुनिया में, इस समाज में. सो मैं जहाँ भी रहूँ, it's always comfortable.
कुठे वाटतं तुला कम्फर्टेबल? तू तुझ्या कम्युनिटीमध्ये कम्फर्टेबल असतोस या गेटअपमध्ये की इतर ठिकाणी तू जातोस तर तुला लोक हे बघ काय समाजाचा एक दृष्टिकोन आहे ते नावं ठेवतात, ह्याकडे मला वाटतं तू इतका आता प्रबळ झालेला आहेस की तुला त्यांना इग्नोर करायला तू शिकलेला आहेस. आतून दुःख आहे पण ते दाखवता येत नाहीये. मग आज जेव्हा चेहऱ्यावरती हास्य आहे काय सांगशील?
सप्तरंगी नमस्कार. माझं नाव दीपक, दीपक मनीषा मंगेश. मी 2019 साली 18 वर्षाचा पूर्ण पूर्ण झाली तेव्हा मी माझ्या घरच्यांसमोर ओपन अप झालो माझ्या सेक्शुअलिटीला घेऊन. त्यानंतर लॉकडाऊन लागलं. सो लॉकडाऊनमध्ये माझा अख्खा पिरियड हा घरच्यांना समजवण्यातच गेला की मी काय आहे, मी कसा आहे, आणि त्या दरम्यान मला घरच्यांसोबत जास्त वेळ घालवता आला. सो आज अशी परिस्थिती आहे की मला माझ्या घरच्यांनी स्वीकारलंय, पण आजही कुठेतरी समाज स्वीकारत नाही. सो कुठेतरी अडचण होतेच की समाजासमोर या गेटअपमध्ये वावरताना. पण एक दिवस नक्कीच येईल की सगळेच जण आपल्याला हवं तसं जगू शकतील, पण तोपर्यंत माझ्यासाठी ही माझी दुनिया आहे जिकडे मी हवं तसं जगतो. So thank you so much.
मग आज तू आनंदी आहेस?
हो, खूप जास्त. या.
मग एकंदरीत आज तू कम्फर्टेबल आहेस या सगळ्यांमध्ये आणि समाजात जे कंटक आहेत तिथे तुला अनकम्फर्टेबल वाटतं, बरोबर?
हो, कारण की आजही विचार करावा लागतो की समोरच्याशी मी बोलत असताना कसं कसं बोलायला हवं, समोरचा कुठल्या अर्थाने घेईल, मी जर त्याला स्पर्श करत असेल तर त्या स्पर्शाचा तो अर्थ कसा काढेल, तो मला कसा म्हणजे कसा उल्लेखून बोलेल, ह्याचा विचार करावा लागतो. कारण की आजही तेवढं अवेअरनेस नाही आहे कम्युनिटीला घेऊन. यासाठीच हे प्राईड मार्च करावे लागतात, कारण की लोकांना कळावं की आपलं अस्तित्व आजही जिवंत आहे.
यार मला ना एक गोष्ट आहे, समाज प्रत्येकाला एक जीवन आहे, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे.
ही जी लोक आज एकत्र दिसत आहेत, थोडा त्यांचा कॉन्फिडन्स बघा. हे घाबरलेले असतात, ह्यांना भीती वाटते की कोण काय बोलेल, हे चालताना बोलताना कुणाला धक्का लागला तर आपण बघतो सुद्धा. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत, त्या गोष्टी करू नये. ह्यांना अधिकार आहे, यांचा अधिकार आहे जगण्याचा, तो जगू द्या, तुम्ही जगा, आनंदित राहा, एवढंच सांगेन. पुढेही आपण काही लोकांशी बोलणार आहोत. Thank you Deepak, thank you so much, खूप छान बोललास.
Thank you, thank you, happy pride.
जेव्हा तुम्ही सोशली वावरत असता, काय गोष्टींना तुम्हाला चॅलेंज, म्हणजे आज तर तुम्ही खुश आहात, मला वाटतं की बाहेर तुम्ही कम्फर्टेबल नसता, कारण तुम्हाला भीती असते मनामध्ये, एक दडपण असतं की कुणाला धक्का लागला किंवा ऑफिसेसमध्ये जॉब करताना वगैरे काय काय गोष्टी आता अशा शिल्लक शिल्लक कारणावरनं तुम्हाला टोमणे मारले जातात, दुःख होतं त्यावेळी?
हो.
माझ्यासारखे अजून आहे काही बहुतेक ट्रान्समॅन ज्यांना होतं हे प्रॉब्लेम, पण मला नाही होत, कारण की मी आउट आणि लाऊड आहे, प्राऊड आहे जे आहे. आणि माझी मम्मी टीचर आहे RM Gokhale education सोसायटीमध्ये आणि माझी सिस्टर ट्विन सिस्टर आहे, ती पण ह्याला आहे. ती आज नाही आली आहे, ते तिचं काम आहे म्हणून, पण ती पण मला सपोर्ट करते. आणि माझे बरेच माणसं आहे आणि माझं स्वतःचं बेकन सर्कल सपोर्ट LGBTQ आणि ट्रान्सजेंडरसाठी एक ग्रुप आहे आणि आता लवकरच ते रजिस्टर होणार आहे. आणि मी करमवीर चक्र अवॉर्डी पण आहे I Congo UNमध्ये. त्याच्यामुळे मी सगळ्यांच्या समोर जाऊ शकतो, पण काही माझे ट्रान्स भाऊ आणि बहिणी आहे ते नाही येऊ शकत आणि त्यांच्यासाठी LGBTQ आम्ही सगळेच प्रयत्न करतोय की त्यांना इन्क्लुसिव्हिटी जॉबच्या जिथे आहे, म्हणजे ट्रान्स आणि LGBTQसाठी फ्रेंडली आहे जॉब रिसोर्सेस, ते आम्ही प्रयत्न करतो त्यांना द्यायची.
त्यावेळी जेव्हा तुम्हाला
हम लोग को डिस्क्रिमिनेशन डेफिनेटली फेस करना पड़ता है। जब हम लोग आउट होते हैं ऑफिसेस में तो वो लोग हम लोग को अलग ही तरीके से देखते हैं। जैसे अगर मैंने बोल दिया कि मुझे लड़कियों में इंटरेस्ट है, तो सारी लड़कियों को ऐसा लगता है जैसे हाँ अभी ये झपट पड़ेगी, और वो दूर रहने लगती है। ऐसे थोड़ी होता है। It's like every relation is like same.
different.
अभी किसी मेन को फीमेल पसंद है तो क्या वो सब फीमेल्स पे झपटता है? नहीं ना। तो LGBT भी सेम ही है। हम लोग का भी दिल है, हम लोग का भी अलग इमोशंस है, वो नहीं समझते। हम लोग को एक फॉरवर्ड एंगल से ही देखते हैं। एंड इस रीज़न की वजह से मुझे कंपनी से जाने को कहा गया, और ये चीज़ मुझे आज भी ट्रॉमा होता है कि ऐसा क्यों किया मेरे साथ। तभी सेक्शन 377 डिक्रिमिनलाइज नहीं किया गया था, तो मैं लीगल एक्शन नहीं ले सकती थी। अगर वो 2018 के बाद हुआ होता ना, मैं सीरियसली एक्शन लेती वो कंपनी में।
नहीं तो इस बात का दुख होता है कि वो बताया नहीं होता तो ये नहीं होता, राइट?
हाँ, दुख तो होता है, पर अगर मैं ना बताऊं तो भी बहुत समझ में आ जाता है। हमारा एक बॉडी लैंग्वेज अलग ही होता है।
अच्छा,
आप अगर जनरली मैं बोलूँ गे, एक जनरलाइज बोल रही हूँ, थोड़ा सा एक एफेमिनेटेड रहता है, और वही अगर लड़कियां लेस्बियन है तो थोड़ा सा मैस्कुलिन रहती है, तो वो दुनिया को समझ जाता है।
हाँ हाँ,
मतलब आप थोड़े यूनिक दिख ही जाते हो, जैसे आपका कपड़ा पहनने का है तो
हाँ, पर इसे तकलीफ थोड़ी ना है, इसे आप किसी का खून थोड़ी ना कर रहे हो, आप एक्सप्रेस हो रहे हो ना.
उनको नहीं समझता. हाँ,
एक्सप्रेस होना गलत कहाँ पे है? ये कौन सा गुनाह है?
एक्सप्रेस होने में गलत नहीं है, बट उन लोग को लगता है कि हम उनका बच्चा भी बिगाड़ देंगे, उनका बच्चा हम जैसे हो जाएगा.
जो नॉर्मल है, मैं हूँ, बाकी जो है हम नॉर्मल है, हमें भी प्यार होता है, हम भी एक्सप्रेस करते हैं, हमको रिजेक्शन मिलते हैं,
हाँ,
जी.
हमको भी रिजेक्शन मिलते हैं, तो आपको भी रिजेक्शन मिल गया, बात खत्म हो गई ना वहाँ पे.
एग्जैक्टली.
It doesn't mean कि आप जाके झपेट लोगे, राइट?
नहीं ये,
सिंपल चीज ये है कि लिव एंड let live, जियो और दूसरे को भी जीने दो, हमारा यही है.
हाँ हाँ
और हम किसी के ऊपर अपना ठोकते नहीं है. आपको अगर आपने हमें नहीं स्वीकारा है, ये हमने स्वीकार लिया है, पर आपको कब टाइम लगेगा स्वीकारने के लिए, वो भी हमने स्वीकार लिया है.
हाँ,
हमने अपने तरीके से पूरा छोड़ दिया आपके ऊपर और सेंसिटाइजेशन करना चाहते हैं.
मतलब आप अपनी लाइफ में जीना चाहते हो, हमको जीने दो, आप अपना जियो, हम हमारा जिएंगे, बस हमको तकलीफ ना दो, यही विनंती रहेगी, right?
जी हाँ,
Yeah, and we are normal, we are not abnormal, we are just normal.
हाँ हाँ
और आप अगर हमें देखेंगे भीड़ में तो हम भी घुल जाएंगे, हम आपके रंग में रंग जाएंगे, आप जैसे हमारे रंग में रंगेंगे.
हाँ हाँ.
Same, it's very important, very simple. It's about sexuality, sexual orientation, बस.
in
और उस चीज को लेके गर्व से बोलते हैं सब कि LGBTQI से है, बस, that's it. Trans man a man, that's it. ये है.
Trans mens are not third gender.
या not
खूप चांगला मेसेज आहे आणि मला वाटतं की समाज यांना ऍक्सेप्ट करेल नाही करणार हा समाजाचा प्रश्न आहे, पण ह्यांनी एकमेकांना ऍक्सेप्ट केलेला आहे आणि असे वेगळे वेगळे प्रश्न जे आहेत ते स्वतः सॉल्व्ह करतात आणि ह्याचाच यांना आज जे प्राईड त्यांना वाटतं, प्राऊड वाटतं आणि प्राऊड मुवमेंट या सगळ्यांसाठीच आहे आणि हेच कव्हर करण्यासाठी आज Shreshth Maharashtraची टीम इथे आली होती. तुम्हाला काय वाटतं या कम्युनिटीबद्दल? LGBTQ+ pride ही जी आहे ही ठाण्यापासून निघाली आहे, तलावपालीपर्यंत ही संपन्न होईल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं या प्राईडबद्दल, या मार्चबद्दल, या सगळ्या कम्युनिटीतल्या लोकांना एकत्र आणण्याबद्दल काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra. कॅमेरामॅन दीपेश नागतेसोबत मी अमोल, ठाणे.